नमस्कार, Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की मनसेचे राबोडीतील जे प्रभाग अध्यक्ष आहेत जमील शेख यांची काही दिवसांपूर्वी गोळी झाडून हत्या करण्यात आली होती आणि त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या खऱ्या आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. अ, पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यातील एका आरोपीला त्यांनी पकडलेलं आहे आणि आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे उपाध्यक्ष आहेत जावेद शेख, त्यानंतर मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि मनसेचे जे पदाधिकारी आहेत ते इथे आंदोलन करतात. शहर अध्यक्ष आहेत रवींद्र मोरे, प्रभाग अध्यक्ष आहे, विभाग अध्यक्ष आहेत महेश कदम, त्यासोबत सर्व हे जे पदाधिकारी आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, तसेच राबोडीतील स्थानिक नागरिक जे आहेत त्या ते या आंदोलनात जे आहेत ते सहभागी झालेले आहेत.
आपण बघू शकता यामध्ये
तुम्ही इथे पाहताय की भावपूर्ण श्रद्धांजलीचा जो आहे तो बॅनर लावण्यात आलेला आहे आणि शासनाकडे एकच अपेक्षा, खऱ्या आरोपींना शासन व्हावे, न्याय मिळावे अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत मनसेचे उपाध्यक्ष आहेत जावेद भाई शेख, त्यांच्याशी बोलणार आहोत. मन ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत, त्यांच्याशी देखील. जावेद भाई, काय आता मागणी आहे? कारण पोलिसांचं म्हणणं आहे की एका आरोपीला पकडलेलं आहे, तपास सुरू आहे.
संदीप खुर्ची घेऊन बस, खुर्ची घे, खुर्च्या घे आणि बसा.
पोलिसांनी एका आरोपीला पकडले, त्याला झालेत आता पाच सहा दिवस. पोलीस त्यांचं काम करतायत, पण आम्ही फक्त एवढीच विनंती करायला आलो की फक्त आम्हाला जे मारेकरू आहे ते नको आहे आम्हाला. आम्हाला जे त्याच्या मागचा ब्रेन आहे, जो प्लॅनर आहे, सूत्रधार आहे, तो आम्हाला हवा आहे. आणि तुमच्या लक्षात आणून देण्यासारखी गोष्ट अशी आहे की जमील शेख गेल्या एक महिने माझ्या घरी सातत्याने येत होता. मी कोपरा रोड नंबर दोनला राहतो, तिथं माझ्या घरी यायला पाचशे मीटरचा तर एरिया जो आहे आपला वृंदावन बस स्टॉप ते माजीवाडा ब्रिज तो एकदम एकांतित एरिया आहे, तिथं कोणी नसतो. लोकांना जर त्याला मारायचं राहिलं असतं पर्सनल दुश्मनीमुळे तर त्याला तिथं मारलं असतं. त्याला भर बाजारात मारायची गरज का होती? भर बाजारात मारून त्या लोकांनी राबोडीमध्ये जी दहशत निर्माण करायची होती त्याचा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. कारण जमील शेख हा सातत्याने अन्यायाच्या विरुद्ध भांडत होता आणि तुम्हाला माहीत असेल नवीनच क्लस्टरची योजना आली होती आमच्या इथं, त्याच्याबद्दल लोकांना तो जागृत करत होता. त्याला जमील शेखला बाजारात मारून त्यांना जे संदेश द्यायचा होता की जे कोण आमच्या विरोधात आवाज उचलेल त्याचा आम्ही हेच हाल करू, त्यात ते यशस्वी झाले. हे फक्त त्याची हत्या म्हणजे अशी नाही झाली आहे, राबोडीत दहशत निर्माण करण्यासाठी त्याची हत्या करण्यात आली.
आपण मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून जाणून घेऊया.
अविनाश जाधव आपल्यासोबत आहे, ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. अविनाशजी, मनसेच्या मला वाटतं दोन महिन्यामध्ये तिसऱ्या पदाधिकाऱ्यावर अशा प्रकारचा हल्ला आहे, त्यातील दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. काय वाटतं, कशामुळे सगळं चाललेलं आहे, काय एक प्रकारे वातावरण?
कोविडनंतर ज्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कामं करायला सुरू केली होती आणि मला वाटतं त्याचीच एक भीती सत्ताधाऱ्यांना असावी आणि त्यातून हे सगळं सातत्याने मनसेच्या कार्यकर्त्यांवर होणारे हल्ले किंवा महाराष्ट्र, आता तुम्ही जर उल्हासनगरचा विषय घ्या घ्याल तर उल्हासनगरच्या पदाधिकाऱ्याची जी सुपारी आहे ती कोणी दिली होती तर तिथल्या आयुक्तांच्या पी एने दिली होती. सो ही खूप गंभीर गोष्ट आहे. त्याने तिथला शिक्षणातला भ्रष्टाचार बाहेर काढला होता आणि त्याच्या विरोधात जर आयुक्तांचा पी ए जर सुपारी देत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा जास्त गोष्ट मोठी काय असेल. मी पुन्हा सांगतो, जमीलच्या आमच्या जी मर्डर झालेली आहे ही क्लस्टरमधून झालेली आहे आणि यात फक्त राजकीय नेते नव्हे तर स्थानिक किंवा इथल्या जे ठाणे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत यांची देखील चौकशी झाली पाहिजे. कारण जमीलची तशी कोणाशी दुश्मनी नव्हती. जमील हा, तुम्ही जर आज जमीलच्या घरी गेलात तर आजही त्याच्या घराचं छप्पर पडलंय. एवढ्या वर्षी राज एवढे वर्ष राजकारणात राहिल्याच्या नंतर त्या माणसाने काहीही कमवलं नाही. आज ठाण्यातल्या प्रत्येक नगरसेवकाचा बंगला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्त्याच्या जर घराचं छप्पर पडलं असेल तर मला असं वाटतंय की हा कार्यकर्ता खूप इमानदार होता आणि इमानदारीने काम करायचा. क्लस्टरच्या बाबतीत, तिथल्या स्थानिक होणाऱ्या प्रश्नांच्या बाबतीत तो अतिशय ओरडून पोट तिडकीने बोला बोलायचा आणि सतत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तो प्रयत्न तिथल्या स्थानिक लोकांना प्रयत्न करायचा. तसा जमीलचा संबंध हा राबोडीच्या बाहेर कधी आला नाही. त्यामुळे आम्हाला पूर्ण डाऊट आहे की जमीलच्या बाबतीत जे घडलंय ते राब त्याचं षडयंत्र हे राबोडीतच घडलंय आणि त्याचा ब्रेन देखील राबोडीमध्येच आहे.
सर, ऐसा सुनने में आया है कि जो एक जो बाइक जिसकी थी उसको तो वो आरोपी को पकड़ा गया था, तो क्या ये सही है?
अभी देखिए, पुलिस उनका काम कर रही है, हमें पुलिस के कोई भी काम में इंटरफेयर नहीं करना है. वो उनका उनका उनकी जो इंक्वायरी चालू है वो सही दिशा में चालू है, ऐसा हमको पता है. तो पुलिस के ऊपर पुलिस के ऊपर भरोसा रखना चाहिए.
सर, लास्ट टाइम पुलिस वाले लोग।
कोई भी चीज़ का एक वक्त हर एक आदमी को देना चाहिए, इसलिए हम लोगों ने ये आज जो प्रोटेस्ट किया है वो शांति से कर रहे हैं, लेकिन इसमें कुछ नहीं निकला तो हम लोग हमारे तरीके से महाराष्ट्र नवनिर्माण सेना के स्टाइल से ये आंदोलन करेंगे.
मतलब सर, आप ये बोल रहे हैं कि पुलिस का मनसे कार्यकर्ता जमील शेख के इसमें पूरा कॉर्पोरेशन आ रहा है, पुलिस मतलब अपना काम अच्छे से कर रही है.
पुलिस उनका काम अच्छी तरीके से कर रही है, हमारा उसके ऊपर ध्यान है, हर चीज़ की छोटी छोटी चीज़ की हम मालूमात ले रहे हैं. अगर इसमें कुछ नहीं हुआ, अगर हमको न्याय नहीं मिला ऐसा हमको लगा, तो फिर हम हमारे तरीके से न्याय मिलाने की कोशिश करेंगे.
तो इसके बाद भी आप लोग में ऐसे ही आंदोलन करने वाले हैं?
देखिए, ये तो शांति का आंदोलन है, शांति से हम पैगाम देना, थाना हर थाने के लोगों को पता होना चाहिए कि ऐसा कुछ हुआ है, एक अच्छे लड़के की मौत हुई है जो लोगों के लिए भागता था. सो इसलिए आज हम इधर बैठे हैं, शांति से बैठे हैं जिलाधिकारी कार्यालय के बाहर, कि पूरे थाने को पता चलना चाहिए कि जो आज एक आपको चीज़ बताता हूँ, हर एक थाने थाने में जो सामाजिक कार्य करता है उसके मन में डर है कि मेरा भी जमील शेख ना हो जाए. सो ये डर पुलिस पुलिस ने मिटाना चाहिए हर आदमी के मन से. मैं जितने भी सामाजिक कार्यकर्ताओं से बात करता हूँ ना, तो वो बोलते हैं यार हमको भी डर लगा, हमारे घर वाले बोलते हैं घर से बाहर मत निकलो. तो अगर थाना में गुंडा राज लाना है या लोगों का राज लाना है, ये अभी पुलिस तय करेगी.
सर, दोन वर्ष आधी पण त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि आता सहा
सात वर्ष
सात वर्ष.
सात वर्ष आधी आणि अ, आता पुन्हा एकदा ते झाले आणि त्यामध्ये त्यांचा जीव गेलाय आणि आताच गेले सात दिवस झाले पोलिसांकडून आरोपींचा काहीही पत्ता नाही लागला. तर त्याबद्दल
असं नाही म्हणता येणार, कारण या ही सस्पेन्स मर्डर होती, असं पोलिसांना दोष देऊन होणार नाही. पोलिसांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, पोलीस त्यांच्या पद्धतीने जे काम करायचे ते करतील आणि प्रत्येकाला एक वेळ द्यायला पाहिजे. आपण चोवीस तासाच्या आत आरोपी भेटले पाहिजेत असं होत नाही, कारण ही जी मर्डर झालेली आहे ही अतिशय सस्पेन्सरित्या झालेली आहे. सो एखाद्या मार्केटमध्ये हत्या झाली, दहा लोक एकत्र आली, तलवारीने वार केला, सो ती हत्या हत्येत आपण अपेक्षा बाळगू की तत्काळ मिळाली पाहिजे. यात खूप मोठं षडयंत्र आहे. ही जी मर्डर केली आहे, जसं जावेदनी सांगितलं की एखाद्याला जर एखाद्याला मारायचं असेल तर एका कोपऱ्यात मारेल ना, भर बाजारात का मारेल? भर बाजारात जर त्याला मारलंय याचा अर्थ त्याला संपूर्ण राबोडीला एक दहशत तयार करायची होती आणि आमच्या विरोधात जाऊ नका नाही तर तुमचा हाच हाल होईल असं राबोडीला मेसेज द्यायचा होता, म्हणून भर मार्केटमध्ये ही हत्या करण्यात आली.
अ, सर एक एक मिनिट एक एक मिनिट पाटील सर, अ, तुम्ही सांगितलं, जावेद भाई पण बोलले, तुम्ही बोलले, क्लस्टरमुळे ही हत्या झालेली आहे. राबोडीत क्लस्टरला विरोध मनसेचा कायम राहणार आहे का?
शंभर टक्के कायम राहणार आहे. जर तिथली लोकं तुमच्या सोबत नसतील तर तुम्ही बळजबरी का करता? घरं कोणाची आहेत? तिथल्या स्थानिक लोकांची. मग त्यांना हवी, त्यांना विचारा ना तुम्हाला काय हवंय काय नको. तुम्ही का लादता? म्हणजे त्या दीड हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे म्हणून तुम्ही त्यांच्या अंगावर लादणार का? आणि एवढंच करायचं ना, त्या कोल खा याला जा ना किसन नगरला, तिथली लोकं जीव मुठीत घेऊन बसली आहेत, तिथे काय होत नाहीये. पण जिथे मार्केट, स्टेशन, महत्वाचे एरिया तिथे यांचं लक्ष आहे क्लस्टरला. का नाही तिकडे लोक येणार नाही राहायला, घरं विकली जाणार नाहीत म्हणून तिकडे क्लस्टर होत नाही. आणि हा ठाण्यातला मध्यवर्ती भाग कोर्टाच्या बाजूला जिल्हाधिकारी कार्यालयापासून पाच मिनिटावर आहे म्हणून तुम्ही इथे लोकांना बळजबरी करणार.
जिथे गरज आहे तिथे क्लस्टर क्लस्टर आणलं कशाला? या लोकांना गरज आहे. सो सगळ्यात जास्त आज ठाण्यात गरज किसन नगरच्या लोकांना आहे, तिथे क्लस्टर राबवा. बाकीच्या ठिकाणी बळजबरी करू नका आमच्यावर क्लस्टरची.
सर, या घटनेनंतर ना बऱ्याच ठिकाणी क्लस्टरचं जे काम आहे ना ते थांबवण्यात आलेलं आहे. तर आता ऐकण्यात आलं की राबोडीत पण क्लस्टरचं जे काम आहे थांबवण्यात आलंय.
राबोडीतलं क्लस्टर रा राबोडीतलं क्लस्टरचं काम एवढ्या सहजासहजी सुरू होणार नाही.
काम सुरू करू देणार काय वाटतं?
आता महाराष्ट्र नवनिर्माण